त्या गावामध्ये खूप सारे लोक राहत होते, भरपूर प्राणी होते. जंगली प्राणीसुद्धा त्यावेळेला गावामध्ये वावरायचे, पण लोकांना काही त्रास नव्हता. का? तर जंगलात त्यांना खायला भरपूर होतं आणि गावातल्या लोकांना असं जंगलातून भरपूर अन्न मिळायचं, त्याच्यामुळे त्या लोकांना कुठलीही कमतरता नव्हती. आणि मग त्या गावामध्ये एक गाढव होतं. माहिती आहे ना गाढव? ठीक आहे, आपल्यात कोण नाही ना? <laughs> नंतर शोधू. तर त्या गाढवाने एक दिवशी म्हणजे खाता गवत खाता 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 त्या जंगलाच्या एका बाजूला चालत चालत निघाला. पुढे त्याला हिरवीगार झाडं, मस्त नदी नाले, छान वातावरण दिसलं आणि त्या मार्गाने तो निघून गेला. तर जंगलाच्या दुसऱ्या टोकाला गेला. दुसऱ्या टोकावरती छोटंसं पूल होतं, त्या पुलावरून पलीकडे गेला. तिथं पाहिलं तर तिथे पण एक जंगल आहे छानपैकी आणि मस्तपैकी तिथं हिरवगार गवत आहे. आता इकडे गावात चर्चा सुरू झाली, बरेच दिवस झाले गाढव नाही, गाढव नाही, गाढव नाही, गाढव नाही. त्या कुत्र्या, त्याचा मित्र होता कुत्रा, त्याला प्रश्न पडला आणि तो कुत्रा सुद्धा गाढव ज्या मार्गाने गेला त्या मार्गाने, आता कुत्रे गंध घेत जा, वास घेत जातात. कुत्र्या, पोलिसांकडे कुत्रे असतात बघा, ते बरोबर वासावर पकडतात ना. सो कुत्रा त्या गाढवाच्या गंधावर म्हणजे वासावरती त्या जंगलापर्यंत पोहोचला. त्याने पाहिलं तर गाढव एकदम मस्त गवतात लोळतोय खाऊन पिऊन, कारण एकटाच होता. हळूहळू त्याच्यासोबतची इतर जनावर, बैल, गाई, म्हशी, गेंडा, सगळे प्राणी हळूहळू त्या रस्त्याने तिकडे गाढवाकडे गेले. आश्चर्य झालं की जंगलात एवढे प्राणी होते आणि अचानक सगळे प्राणी गायब झाले, गेले कुठं, गेले कुठं? तर सगळ्यात आधी एकाने सांगितलं की गाढव गेला होता म्हणे ह्या रस्त्याने तिकडे, त्या रस्त्याने सगळे गेले. गावातली काही माणसं निघाली गाठोडे बांधून, चला तिकडे जाऊन बघूया काय आहे. गेली गावच्या बाहेर, तर पलीकडे काय आहे, दुसरं एक जंगल आहे छानपैकी, मस्त वातावरण आहे, गावच वसलं आहे तिथे. आणि हे पण गेले. आता या हे गेलेले पाहून दुसरी माणसं निघाली आणि हळूहळू त्या रस्त्याने सगळे तिकडं जाऊ लागले. आणि एक दिवस इकडचं गाव ओसाड झालं, ओस पडलं. ह्या गावात आता कोणीच राहिलं नाही, सगळे ते निघून गेले. तिथं गेल्यानंतर पाणी पुरत नव्हतं, खायला अन्न मिळत नव्हतं. मग सगळे प्राणी भांडणं करायचे, माणसं पण भांडणं करायला लागली. का? तर ते गाव जंगल छोटं होतं. पण त्या कोणी गेलं होतं तिकडं आधी? गाढव. पण कधी कधी आपलंही मनुष्याचं काय होतं की दुसरा कोणीतरी एक वाट तयार करतो, दुसरा कोणीतरी काहीतरी करतो, म्हणून सगळी माणसं तशीच करायला लागतात. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या स्वतःचं किंवा आपलं काहीतरी नवीन करायचं ते राहून जातं. त्या प्राण्यांचं आणि माणसांचं तेच चुकलं की त्यांनी आधीच्या गावातून तिकडं त्या गाढवाचा वाट रस्ता न धरला. एखादा गाढव असा असतो जो एकदा तिकडे जातो आणि सगळ्यांना ती सवय पडते आणि सगळे तिकडेच जायला लागतात. तसं आपण वय आयुष्यामध्ये लक्षात ठेवायचं, या गाढवासारखं गाढवाच्या मागं जायचं की स्वतः शहाणं होऊन आपला मार्ग बनवायचा, चांगला मार्ग तयार करा. जर सगळे गेल्यामुळं काय झालं तिकडं, सगळे तिकडे गेल्यामुळे काय झालं? भांडणं व्हायला लागले का? अन्नधान्य कमी मिळू लागलं, पाणी कमी पडू लागलं, सगळेच प्राणी तिकडे गेले, माणूस पण गेला. म्हणजे असंच आयुष्यात कधीतरी आपल्या पण असंच होतं की आपण सुद्धा एखाद्या गाढवाच्या मार्गावरून चालायला लागतो आणि आपण पुढे जाऊन लक्षात येतं, अरे हा तर आपला मार्ग नव्हता, आपण कोणाच्या मार्गावर आलो? त्या गाढवाच्या मार्गावर आलो. म्हणून कधी आयुष्यात निर्णय घेताना आपल्याला किती जमतंय, आपण आपली क्षमता काय आहे किंवा आपण कोणत्या मार्गाने गेलो तर चांगले जाऊ, असा विचार करून निर्णय घ्यायचा असतो. नाही तर त्या गाढवासारखा निर्णय घ्यायचा नाही. समजली गोष्ट? धन्यवाद.